नमस्कार श्रोते, मी रुपाली पुरळकर कथा वाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक गुलामगिरी, लेखक महात्मा जोतीराव फुले, संपादन गंगाधर बनबरे. भाग चौदावा. युरोपियन कामगारांचा निरुपाय, खोतांचे वर्चस्व. पेन्शन घेऊन निर्वेद झालेल्या युरोपियन कामगारांनी सरकारात गावोगावच्या हकीकती कळवण्याची जरुरी, धर्म आणि जातीभिमान इत्यादी विषयी. धोंडीबा, असे जर अनर्थ एकंदर सर्व खात्यात भटकामगारांचा भरणा असल्यामुळे घडून येत असतील तर युरोपियन कलेक्टर काय करू शकतात? ते या सर्व ब्राह्मणांच्या लुच्चेगिऱ्यांविषयी सरकारचा रिपोर्ट का करीत नाहीत? जोतीराव, अरे या भटकामगारांच्या कसबामुळे त्यांच्या टेबलावर इतके काम साचलेले असते की त्यापैकी कित्येक जरुरीच्या कामाचा निकाल करून फक्त मराठी कागदावर सह्या करिता त्यांचा नाकास नऊ येतात. त्या बिचाऱ्यांनी या सर्व अनर्थांचा पक्का शोध काढून त्यांच्याविषयी सरकारास रिपोर्ट तरी केव्हा करावे? इतकेही असून मी असे ऐकतो की कोकणातील बहुतेक दयाळू युरोपियन कलेक्टरांनी अज्ञानी शूद्रांवरचे भट खोतांचे जुलूम नाहीसे करावेत म्हणून त्यांनी अज्ञानी शूद्रांबद्दल स्वतः खोटभट्टीचे प्रतिवादी होऊन ते सरकारात त्याविषयी खटपट सुरू करीत आहेत. इतक्यात एकंदर सर्व भटखोतांनी अमेरिकन स्लेव्स होल्डरचा कित्ता घेऊन आपल्या मतलबी धर्माच्या साह्याने अज्ञानी शूद्रास सरकारच्या उलट उपदेश केल्यामुळे बहुतेक अज्ञानी शूद्रांनी उलट्या युरोपियन कलेक्टरांवर कमरा बांधून सरकारास असे म्हणाले की आम्हावर जो खोत भटजींचा अधिकार आहे तो तसाच राहू द्या. येथे मात्र खोत भटजींनी सैतानासारखे अज्ञानी शूद्रास हातात घेऊन आपल्या भोळ्या सरकारास अज्ञानी शूद्रांच्या मतरूप शहास गुंतवून त्या परोपकारी युरोपियन कलेक्टरावर कशी प्यादेमात करण्याची वेळ आणली आहे ती पहा. धोंडीबा, असे जर अज्ञानी शूद्र भटांच्या उपदेशावरून आपले चहूकडून नुकसान करून घेऊ शकतात तर यावरून पुढे एखाद्या काळी त्यांनी भटांचे ऐकून सरकारच्या टोपीवर थप्पा मारण्याकरिता आपले हात उचलण्याबरोबर त्यांचे केवढे नुकसान होणार आहे. कारण शूद्रास भटांच्या दाय दासत्वापासून मुक्त होण्याची अशी संधी पुन्हा येणे फारच कठीण. यास्तव शूद्रांच्या हातून असे अनर्थ घडून येऊ नयेत म्हणून तुम्हास काही उपाय सुचत असल्यास अज्ञानी शूद्रास सांगून तर फळच नाही, परंतु आपल्या दयाळू सरकारास एकदा तरी कळवून पहा. या उपर शूद्रांच्या खंबकतीने डेरेस दिले असल्यास त्याला तुम्ही तरी काय कराल?
जोतीराव: याला उपाय आपल्या दयाळू सरकारने प्रथम भट समाजाच्या संख्याप्रमाणे एकंदर सर्व खात्यात भट कामगार नेमू नयेत असं माझे मत नाही, परंतु त्याचप्रमाणे बाकी सर्व जातीचे कामगार न मिळाल्यास सरकारने त्याऐवजी फक्त युरोपियन कामगार नेमावे. म्हणजे एकंदर सर्व भट कामगारास सरकारासहित अज्ञानी शूद्रांचे इतके नुकसान करता येणार नाही. दुसरे असे की सरकारने फक्त ज्या ज्या युरोपियन कलेक्टरास महाराष्ट्र भाषा स्वच्छ बोलता येत असेल त्या सर्वांस ह्यातभर पेन्शनी देऊन त्यास तेथेच सर्व खेड्यापाड्यातून अज्ञानी भेकट बाहुल्या शूद्रात मिसळून राहते करून त्याचकडून एकंदर सर्व भट कुळी कुलकर्णी वगैरे कामगारांच्या कसबांवर चांगली बारीक नजर ठेवावी आणि त्यांच्याकडून हमेशा तेथील एकंदर सर्व कच्च्या हकीकतीवर रिपोर्ट मागून लागल्याबरोबर त्याच त्यापासून एकंदर सरकारी शाळा खात्यातील भटांच्या गुलाबी लबाड्या उघडकीस येऊन थोड्याच दिवसात एकंदर सर्व शाळा खात्यातील जी काही अव्यवस्था आहे तिचा बंदोबस्त होऊन एकंदर सर्व अज्ञानी गांजलेल्या शूद्रास खरे ज्ञान झाल्याबरोबर ते या भटांच्या कुतर्की कुतर्की अधिकाराचा धिक्कार करून आपल्या राणी सरकारचे उपकार कधी कधी विसरणार नाहीत अशी माझी प्रा प्रतिज्ञा आहे. कारण आम्हा शूद्रांच्या गळ्यातील दा दास्यत्वाचा पट्ट्याचा घट्टा जल्दी कोणाच्या घासून काढवणार नाही. धोंडीबा: तर मग तुम्ही लहानपणी दांडपट्ट्याची आणि गोळी निशाण मारण्याची कसरत करता करीत होता का? ज्योतिबा: आपल्या दयाळू इंग्रज सरकार पालथे घालण्याकरिता. धोंडीबा: परंतु तुम्ही असली दुष्ट मसलत कोठून शिकला? ज्योतिराव: चार सुधारला भट विद्वानांपासून ते या याचे कारण, परंतु घरात चुलीजवळ असे देत देतात की आपल्यातील बहुतेक जातीचे लोक आपल्या अदानीसिद्ध धर्माविषयी अज्ञानी असल्यामुळे आपले सर्व लोकातील एकी नाहीशी झाली व त्याच्या योगाने आपल्यामध्ये असे नाना प्रकारचे जातीभेद होऊन आपली अशी फुटाफूट झाल्यामुळे इंग्रजांच्या हाती आपले राज्य लागले व ते आता आपल्या अज्ञानी धर्मभोळ्या लोकातील बहुतेक लोकांना देशाभिमान नाहीसा व्हावा म्हणून ते आपल्या मतलबी धर्माचा आधार त्यास दाखवून त्यास आपले गुरुबंधू करीत आहेत. यास्तव आपण सर्व जातीच्या लोकांची एकी झाल्याशिवाय या लोकांस आपल्या देशातून एकदम हाकलून देण्याची आपणास ताकद येणार नाही. आणि तसे केल्याशिवाय आपण सर्व लोकांस आपल्या अनादिसिद्ध धर्मास थोडासा फेरफार करून आपली सर्वांची चांगली एकी केल्याशिवाय आपल्यास अमेरिकन, फ्रेंच आणि रशियन लोकांची बरोबरी करता येणार नाही, असे त्यांनी मला टॉम स्पेन्स वगैरे ग्रंथकाच्या पुस्तकातील कित्येक वाक्यांच्या आधाराने सिद्ध करून दाखवले. यावरून मी तसले वेडेचार काही दिवस माझ्या लहानपणी करीत होतो. परंतु पुढे मी जेव्हा त्याच ग्रंथावरून बारीक विचार करून पाहू लागलो तेव्हा या सुधारलेल्या भटांच्या मतलबी मसलतीचा खरा अर्थ माझ्या ध्यानात आला.
तो असा की आम्ही सर्व शूद्र इंग्रज लोकांचे गुरुबंधू झाल्याबरोबर त्यांच्या एकंदर पूर्वजांच्या कृत्रिम ग्रंथाचा धिक्कार करू आणि तेणेकरून त्यांच्या जातीभिमान तोंडात माती पडून त्यांच्यातील तूर्त प्रत्येक एदी लोकास आम्हा शूद्रांच्या शर्मा श्रमाच्या पोळ्या पोत्या खावयास मिळणार नाहीत व ब्राह्मा ब्रह्माच्या बापाच्याने सुद्धा असे म्हणवणार नाही की शूद्रांपेक्षा भट उंच. अरे, ज्या लोकांचा मूळ पूर्वजास देशाभिमान हा शब्द मुळीच ठाऊक नव्हता, मग त्या लोकांनी त्या शब्दांचा असा अर्थ केला म्हणून त्यांचे फारसे आश्चर्य मानू नये. कारण इंग्रज लोकच मुळी तो बळीराजा येण्यापूर्वी देशाभिमान ग्रीक लोकांच्या शाळेत शिकले. परंतु पुढे जेव्हा ते त्या बळीचे मतानुयायी झाले तेव्हा त्यांच्यामध्ये तो सद्गुण इतका वाढला की त्यांची बरोबरी दुसऱ्या कोणत्याही धर्मातील स्वदेशाभिमानाच्याने करवणार नाही. पाहिजे असल्यास त्यांनी आपल्यातून अमेरिकेतील बळीचे मतानुयायी जॉर्ज वॉशिंग्टनची जोड घ्यावी. कदाचित त्यांच्याने अशा महापुरुषांची जोड देववतच नसल्यास त्यांनी फ्रान्सतील बळीचे मतानुयायी लेफेटची तरी जोड घ्यावी, म्हणजे त्यास कोणी कुतर्की म्हणणार नाही. अरे, या सुधारणा विद्वानाच्या पूर्वजास स्वदेशाभिमान जर खरोखर ठाऊक असता तर त्यांनी आपल्या पुस्तकात आपल्या देशबंधू शूद्रास पशुपेक्षा नीच मानण्याजोगे लेख करून ठेवलेच नसते. ते विष्ठा खाणाऱ्या पशूंचा मूत्र पिऊन पवित्र होतात, परंतु ते शूद्रांचे हातचे स्वच्छ कारंजाचे पाणी पिण्यास अपवित्र मानतात. बरे, या सुधारल्या विद्वानांच्या पूर्वजांनी ग्रीशियन लोकांच्या पवित्र देशाभिमानाविरुद्ध उपस्थित केलेला अव अपवित्र देशाभिमान आपल्यास कोणाच्या प्रतापाने समजला? इंग्रज लोकांच्या आणि तसल्या परोपकारी लोकांस म्हणजे आपल्यास भटांच्या दास दासत्वापासून मुक्त करणाऱ्या लोकांस आपल्या देशातून हाकून देण्याविषयी त्या विद्वानांची मसलत कोणाच्याने घेवेल? असा कोण मूर्ख आहे की ज्याच्याने आपल्या तारण्यावर आपला हात उगारेल? परंतु मी तुला सांगतो की इंग्रज लोक आज आहेत उद्या नाहीत. ते आपल्या जन्मास पुरतील म्हणून कोणाच्याने खास करून सांगत नाही. यास्तव त्या लोकांचे राज्य या देशात आहे तोच आपण सर्व शूद्रांनी जल्दी करून भटांच्या वडिलोपार्जित दास दासत्वापासून मुक्त व्हावे. यामध्ये मोठा शहाणपणा आहे. देवाजीने एकदा शूद्रांवर दया करून इंग्रज बहादारच्या हातून भट भट नाणांचे बंड मोडवले म्हणा म्हणून बरे झाले. नाहीतर या शादावलाच्या पुढच्या लिंगापुढे रुद्र करणाऱ्या सु सुधारलेल्या भटांनी आज तो पोवत कित्येक महाराज एकेरी धोतर नेसल्यामुळे अथवा कीर्तनामध्ये संस्कृत श्लोकाचा उच्चार केल्यामुळे काळे पाणी दाखवले असते. धन्यवाद. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.
तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला येतील. तसंच लाईक आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.